अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या शुद्ध तृतीयेला हे हरतालिकेचे व्रत केले जाते. या दिवशी पार्वती मातेनं भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि या कठोर तपश्चर्येनंतर भगवान शिव माता पार्वतीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी माता पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. तेव्हापासून हे हरतालिकेचे व्रत केले जाते. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेची पूजा साध्यासुध्या पद्धतीने कशी करावी, त्याचबरोबर या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे, ही पूजा कोणी करावी, ही पूजा करत असताना मंत्र कोणता म्हणावा, त्यानंतर नैवेद्य कोणता दाखवावा याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी हे हरतालिकेचे व्रत आले आहे. हे हरतालिकेचे व्रत हिंदू स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचे व्रत मानले जाते. सर्वप्रथम हे व्रत कोणी करावे, तर हे हरतालिकेचे व्रत सौभाग्यवती स्त्रियांसोबतच कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकतात. पार्वती मातेनं महादेव पती म्हणून मिळावे यासाठी हे व्रत केले होते. पौराणिक कथेनुसार पार्वती मातेची कठोर तपश्चर्या पाहून महादेव माता पार्वतीवर प्रसन्न झाले आणि महादेवांनी माता पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. तेव्हापासून जगभरातील विवाहित स्त्रिया त्याचबरोबर कुमारिकासुद्धा हे व्रत करू लागल्या. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर कुमारिका आपल्याला चांगला वर मिळावा म्हणून हे व्रत करतात. यानंतर या हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर सर्वात महत्त्वाची आणि या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी वस्तू म्हणजेच वाळू. आपल्याला या दिवशी वाळूचे शिवलिंग बनवून त्या शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. तर ही वाळू आपल्याला स्वच्छ धुवून चाळून घ्यायची आहे. त्यानंतर फळांच्या पत्री लागणार आहेत. जेवढ्या फळझाडांच्या पत्री घेणं शक्य होईल तेवढ्या घेण्याचा प्रयत्न करा. पेरू, चिक्कू, सीताफळ, आंबा तर अशा प्रकारे पानांच्या पत्री घ्यायच्या आहेत, कारण या पत्रींना देखील या पूजेमध्ये तेवढेच महत्त्व आहे. यानंतर आघाडा दुर्वा घ्यायचा आहे, कारण आघाडा दुर्वा तर महादेवांच्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर महादेवांची पूजा म्हटलं की बेलपत्र आपल्याला लागणार आहे. यानंतर फुले, लाल पिवळी फुले, पांढरी फुले, जेवढी शक्य होतील तेवढी फुले घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर महादेवांची पूजा असल्यामुळे धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ, विड्याची पाने, गणपती बाप्पांसाठी लाल फुले, महादेवांसाठी चंदन, भस्म, हळद, कुंकू, अक्षता, नैवेद्यासाठी फळे, कापसाची पांढरी वस्त्रमाळ, रंगीत वस्त्रमाळ, गणपती बाप्पांना नैवेद्यासाठी गुळ खोबरे, घंटा, कापूर, धूप, अगरबत्ती, दिवा, नैवेद्यासाठी पाणी, विड्याचे साहित्य. त्याचबरोबर माता पार्वतीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळे त्यांना शृंगाराचे ओटीचे साहित्य, तर एवढे साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. परंतु तुमच्याकडे जे जे साहित्य उपलब्ध असेल त्या त्या साहित्यामध्ये सुद्धा पूजा केली तरीही चालेल, कारण यथाशक्ती आपल्याला करायचे आहे. कारण कोणतीही पूजा करण्यामागे भाव, श्रद्धा महत्त्वाची असते. अगदी मनापासून भावनेने श्रद्धेने केलेली पूजा देवापर्यंत लगेच पोहोचते. त्यामुळे जशी शक्य होईल तशी पूजा करा, नक्कीच तुम्हाला पूजेचे पूर्ण फळ मिळेल. यानंतर आपण हरतालिकेची पूजा कशी करावी ते बघूया. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे, घरातील जी काही कामे असतील तर ती करून घ्यावीत. या दिवशी तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर घरातील रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी स्त्रिया साजशृंगार सुद्धा करू शकतात. त्यानंतर घरातील देवाशेजारी सुद्धा तुम्ही ही पूजा मांडू शकता किंवा मग तुम्ही जिथे कुठेही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ केलेली असावी. स्वच्छ केलेल्या जागेवरती पाट मांडावा, पाटाच्या समोर छान रांगोळी काढावी. त्यानंतर पाटावरती वाळूचे शिवलिंग काढावे. त्यानंतर पाटावरती आपल्याला शिवलिंगाच्या समोर नंदीसुद्धा वाळूनेच काढायचा आहे. नंदी म्हणून एक वाळूचा ढीग तुम्हाला मधोमध ठेवायचा आहे आणि नंदीच्या बाजूला गणपतीसुद्धा वाळूनेच काढायचा आहे. गणपती म्हणून सुद्धा एक वाळूचा ढीग ठेवायचा आहे. त्यानंतर माता पार्वती तिच्या सखींसोबत काढायचे आहे. पाटावरती शिवलिंगाच्या वरील बाजूस माता पार्वती आणि तिच्या सखी म्हणून वाळूचा ढीग लिंबा एवढा ठेवायचा आहे, कारण माता पार्वतीने ही पूजा तिच्या सखींसोबत केली होती, त्यामुळे तिच्या सखीसुद्धा आपल्याला काढायच्या आहेत. तर बघा, पाटावरती मधोमध शिवलिंग काढायचे आहे. पाटाच्या खालच्या बाजूस मधोमध नंदी आणि बाजूला गणपती वाळूने काढावा आणि पाटावरील वरील बाजूस माता पार्वती आणि तिच्या सखींसोबत असे काढायचे आहे. आणि तिच्या सखींची तुमच्याकडे जरी माता पार्वतीची मूर्ती असेल तरी तुम्ही तीही मांडू शकता. आता यानंतर पूजा करून घ्यायची आहे. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती पण तुम्ही घेऊ शकता किंवा मग गणपती म्हणून सुपारीसुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही घरातील देवपूजा करत असताना गणपती बाप्पांची पूजा केलेली असेल, स्नान घातलेले असेल तर यावेळी वेगळी पूजा करण्याची काहीही गरज नाही. जर केली नसेल तर सर्वप्रथम गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालावा व परत पाण्याने असे करत अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. त्यानंतर गणपतीची पाटावरती स्थापना करून घ्यायची आहे. नंतर गणपतीला हळद, कुंकू, अक्षता, लाल फूल, दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर वाळूच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. वाळूचे शिवलिंग असल्यामुळे त्यावरती जास्त पाण्याने अभिषेक घालता येणार नाही, त्यामुळे थोडेसे फुलांनी सुद्धा पाणी तुम्ही शिंपडू शकता. त्यानंतर पंचामृताने पाणी शिंपडू शकता, पंचामृताचे पाणी त्यानंतर शिंपडू शकता आणि परत पाण्याने असे करत अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावरती अभिषेक घालून झाल्यानंतर शिवलिंगावरती भस्म, चंदन, अक्षता अर्पण कराव्यात. महादेवांना पांढरी फुले अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे महादेवांना पांढरी फुले, धोत्र्याचे फूल, बेलाचे पान, धोत्र्याचे फळ अर्पण करावे. त्यानंतर पांढरी कापसाची वस्त्रमाळ सुद्धा महादेवांना अर्पण करावी. त्यानंतर गणपती बाप्पांना, नंदींना किंवा मग माता पार्वतींना सुद्धा पंचामृत शिंपडून स्नान घालून घ्यायचे आहे, पाणी शिंपडून स्नान घालून घ्यायचे आहे व शेवटी नंतर हळद, कुंकू, अक्षता सर्वांना अर्पण करून घ्यायचे आहेत. फुले अर्पण करावीत. त्यानंतर गणपती बाप्पांना लाल फुले अर्पण करावीत, दुर्वा अर्पण कराव्यात. रंगीत कापसाची वस्त्रमाळ गणपती बाप्पांना, माता पार्वतींना व तिच्या सखींना घालावी. सर्वांना फुले अर्पण करावीत. ही सर्व पूजा करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर 2 विड्याची पाने ठेवावीत, त्यावर खारी, खोबरे, हळकुंड, सुपारी, बदाम, नाणे, तर अशा प्रकारे विड्याची पाने 2 ठेवावीत, एक गणपती बाप्पांना स्वरूप आणि दुसरे महादेव आणि माता पार्वतींना स्वरूपून. तर त्यानंतर माता पार्वतींना जे काही तुम्ही सौभाग्य अलंकार, ओटीचे साहित्य, शृंगाराचे साहित्य आणले असेल तर ते अर्पण करावे. त्यानंतर ज्या फळांच्या पत्री आपण एकत्र केल्या होत्या तर त्याची पेंडी बांधून शिवलिंगावरती बेलपत्र ज्या पद्धतीने आपण पालथे अर्पण करतो तर त्या पद्धतीने शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर त्या फुलांच्या पत्रींवरती सुद्धा हळद, कुंकू, अक्षता अर्पण करून घ्यायचे आहे. फुले अर्पण करावीत. नंतर नैवेद्य म्हणून फळे सुद्धा ठेवावीत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यावी.
त्यानंतर जो कोणता तुम्ही गोड पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवणार आहात किंवा मग दूध आणि साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर पाटावरती पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावरती नैवेद्य ठेवावा आणि तीन वेळा पाणी फिरवावे. अशा प्रकारे साध्यासुध्या पद्धतीने हरतालिकेची पूजा आपल्याला करायची आहे. शेवटी आपल्याला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. जर सौभाग्यवती स्त्रिया ही पूजा करत असतील तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि जर कुमारिका हे व्रत करत असतील तर आपल्याला चांगला वर मिळावा म्हणून प्रार्थना करावी. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. शेवटी हरतालिका कथा जरूर ऐकावी किंवा मग वाचावी. त्यानंतर आपल्याला महादेवांची आरती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे साध्या सुध्या पद्धतीने आपल्याला जसं शक्य होईल त्या पद्धतीने आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. कशी वाटली तुम्हाला माहिती नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून सर्व महिलांना हरतालिकेच्या पूजेबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या sanvar marathi चॅनलला सबस्क्राईब करा.